राजकीय बातमीनं बातमी भाजप नेते vinod tawde यांनी काँग्रेसच्या नेत्यांना नोटीस पाठवलेली आहे. मतदारांची दिशाभूल करत माझी बदनामी केली असा दावा यावेळेस vinod tawdeंनी केलाय.
दरम्यान माझी आणि पक्षाची सार्वजनिक माफी मागा अशी ही मागणी vinod tawdeंनी केली आहे. आपण पाहतोय vinod tawde यांच्यावरून काही दिवसांपूर्वी राजकीय वातावरण चांगलंच तापलं होतं. पैसे त्यांनी वाटप केल्याचा आरोप केला जात होता आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर आता त्यांनी congress नेत्यांना नोटीस पाठवल्याचं कळत आहे.
अगदी आपल्याला माहिती आहे की vinod tawde यांच्यावर थेट राहुल गांधींनी देखील आरोप केले होते आणि मोदींना प्रश्न विचारला होता आणि त्यानंतर आता vinod tawde यांनी थेट माझी आणि पक्षाची सार्वजनिक व्यासपीठावरून माफी मागा अशी मागणी काँग्रेसच्या नेत्यांकडे केलेली आहे. तर यावेळेस एक महत्त्वाची बातमी आपण बघतोय.
आपण पाहतोय.
vinod tawde यांनी नालासोपाऱ्यामध्ये पैसे वाटप केले असा आरोप बहुजन विकास आघाडीच्या हितेंद्र ठाकूर आणि क्षितिज ठाकूर यांनी केला होता. ते पैसे देखील पकडले गेले होते आणि यानंतर ते पैसे वाटपासाठी मी आलो नव्हतो असं vinod tawdeंनी म्हटलं होतं आणि यावरून आरोप प्रत्यारोप मोठ्या प्रमाणात झाले. थेट काँग्रेसचे राहुल गांधी यांनी देखील ट्विट करून vinod tawdeंवर गंभीर आरोप केले होते. त्यानंतर आता vinod tawdeंनी त्यांना नोटीस बजावलेली आहे.
मतदारांची दिशाभूल करताना मला बदनाम करायचं, भाजपला बदनाम करायचं, मोदीजींना याच्यामध्ये मुद्दाम घसटायचं, हे जे बदनामीचं एक षडयंत्र काँग्रेसच्या या नेत्यांनी रचलं, त्याच्या विरोधात मी बदनामीची नोटीस त्यांना आज दिली आहे की आपण पब्लिकली सार्वजनिक माझी माफी मागा, माझ्या पक्षाची माफी मागा किंवा या न्यायिक प्रक्रियेला सामोरं जा.